नमस्कार मित्रांनो, गांडूळ खत बेड बसवायची थोडक्यात माहिती सांगत आहे. ह्या आपला बारा बाय चार बाय दोन आकारचा बेड आहे. ह्याच्याबरोबर तीन किलो गांडूळाची पिशवी मिळते. बेड सेटअप करायची तुम्हाला माहिती थोडक्यात सांगत आहे. ह्या बेडच्या पॉकेटसमोर जे काट्या मारल्यात आपण, ह्या दोन दोन फुटाच्या काट्या काढायच्या, त्या पॉकेटच्या समोर ठोकून घ्यायच्या. ठोकून घेतल्यानंतर जे वर्मीवॉश येणार आहे ते आपलं आउटलाईनला इथे येणार आहे. ह्या साईडची माती काढून त्या साईडला जरा चढ करायचं, म्हणजे येणारं वर्मीवॉश ह्याच्यामध्ये कलेक्ट होईल. दोन मिनटात तुम्हाला व्हिडिओ बेड बसवायची माहिती सांगत आहे मी आता. हं, असं धरा नसतो फक्त. लॅमिनेशन कोटिंग आहे बेड. उन्हानं पावसानं कुजला खराब झाला तर एक वर्षात परत पीसला पीस हा असा बदलून मिळतो. कमीत कमी पाच ते सहा वर्ष कागद टिकते. एक वर्षात उन्हानं पावसानं कुजलं खराब झालं तर परत बदलून मिळते. बेड बसवताना पहिला साईडच्या सगळ्या काट्या मारून घ्यायच्या आणि साईडला पहिला पॉकेट सगळे व्यवस्थित अडकवून घ्यायचे. त्या साईडचं अडकवून घेतल्यानंतर परत ह्या साईडचं अडकवून घ्यायचं. म्हणजे बेड बसवताना आपल्याला पुन्हा खाली ढकलताना त्रास होणार नाही. वरनं फक्त चार चार बोटं अडकवायचे, नंतर मग हळूहळू सगळं पॉकेट असं अडकवत यायचं. दोन महिन्याला एक टन गांडूळ खत तयार होतं एका बेडमध्ये. वर्मीवॉश साधारणतः चाळीस ते पन्नास लिटर वापरता येतं. बेड पाहिजे असेल तर पंच्याण्णव एकसष्ट झिरो तीन त्रेसष्ट सत्त्याण्णव या नंबरवरती कॉल करायचा. सर्व शेतकऱ्यांच्या बांधावरती बो बेड बसवायची संपूर्ण इन्स्टॉलमेंट माहिती तुम्हाला दिली जाईल.
ह्याच्यातून निघले बा.
ह्यो बेड आपला असा सेटअप सगळा उभारला. याच्यामध्ये आता काय टाकायचं आहे बघा, तुम्हाला थोडक्यात माहिती सांगत आहे. पहिला पाला टाकायचा खाली, परत शेणखत, याच्यावरती दोनशे लिटर पाणी मारायचं, परत पाला, परत शेणखत, याच्यावर परत दोनशे लिटर पाणी. हा पाला शेणखत पहिल्या दिवशी टाकायचं, हा पाला शेणखत हे दुसऱ्या दिवशी टाकायचं, तिसऱ्या दिवशी दोन तीन ठिकाणी हात घालून बघायचं. गार झाला असेल तर दिलेली गांडुळाची पिशवी फक्त वरनं सोडायचं. गार हां गार झाला असेल तर, जर गरम वाटलं तर दोन दिवस पाणी जास्त मारायचं, चौथ्या पाचव्या दिवशी गांडुळाची पिशवी सोडायची.
वर सोडायची. हं. हं.
यातून जे येणारं पाणी इथून येणारं बाहेर, ह्या जाळीतून पाणी आपलं बाहेर येणार आहे.
हं. हं.
येणारं इथं खड्ड्यामध्ये एक कॅन किंवा पाच लिटरची बादली ठेवायची, म्हणजे त्याच्यामध्ये येणारं पाणी सगळं ते कलेक्ट होऊ शकते.
हं.
गांडूळ वरती सोडला की दोन महिन्याला एक टन गांडूळ खत तयार होते एका बेडमध्ये.
हं.
धन्यवाद.